धुळ्यात चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई, बंदी असलेला घातक मांजा जप्त, संशयित ताब्यात. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या विशेष आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस प्रशासनाने परिसरात अवैध नायलॉन मांजा विक्री करणाऱ्याविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी दिलेल्या माहितीनुसार, परिसरात बंदी असलेला घातक मांजा विक्रीसाठी साठवून ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचून चाळीसगाव रोड परिसरातून प्रतिबंधित मांजाचा साठा जप्त केला असून या प्रकरणी एका संशयित इसमाला ताब्यात घेण्यात आले आहे. मकर संक्रांतीच्या काळात मानवी जीविताला आणि पक्ष्यांना धोका निर्माण होऊ नये यासाठी ही प्रतिबंधात्मक मोहीम राबवण्यात आली. जप्त केलेल्या मुद्देमालासह संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक घुसर यांनी दिली असून अशा प्रकारे छुप्या पद्धतीने मांजा विक्री करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर असल्याचेही प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी PI Ghusar, Chalisgaon road police station. माननीय SP Dhiware sir यांच्या आदेशान्वये आजच आम्ही चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाविरुद्ध अवैधरित्या मांजा बाळगला म्हणून पर्यावरण अधिनियम 1986 कलम 5, 15 व BNS कलम 223 या अन्वये आम्ही कारवाई केलेली आहे. सदर इसमाला आम्ही अटक केलेली आहे.